आई, मला आज पालकची भाजी आवडत नाही, प्लीज मला दुसरे काहीतरी दे ना. तेव्हा मीनाताई निलेशला वडापाव घेऊन देतात. त्याला वडापाव घेऊन देतात तेव्हा ते वडापाव घेतो आणि अचानक त्याचे लक्ष शाळेच्या गेटबाहेर बसलेल्या आजोबांकडे जाते. तेव्हा निलेश त्याच्या आईला म्हणतो की आई, मी हा वडापाव त्या आजोबांना देऊ का? निलेशने आपल्या आईला मीनाला स्कूलमधून निघताना विचारले. बाळा, मी हा वडापाव तुझ्यासाठी आणला आहे, तू खा, असे मीनाताई त्याला म्हणाल्या. आई, त्या आजोबांना कोणी काही खायला देणार नाही. रोज मी त्यांना टिफिन देतो. आज मी त्यांना माझे टिफिन खायला द्यायला विसरलो आहे. आज ते उपाशी असतील. मी त्यांना एवढा वडापाव घेऊन देऊन येऊ का प्लीज? काय रोज तू तुझा टिफिन त्यांना देतोस, मग तू काय खातोस? बाळा, तुला माहीत आहे का, अशी कोणाची मदत करण्याच्या प्रयत्नात तू फसू शकतोस. तू अजून छोटा आहेस. तुला काय माहीत हा माणूस कसा आहे. याने तुझा फायदा उचलला तर? हे जग तुला वाटते तेवढे साधे भोळे नाही आहे बाळा. मीना आपल्या मनातील चिंता व्यक्त करत आपल्या मुलाला म्हणाली. नाही आहे ते आजोबा खूप चांगले आहेत. ते तर मला हातसुद्धा लावत नाही. जेव्हा मी त्यांना जेवण देतो तेव्हा ते एका कागद माझ्यासमोर करतात आणि म्हणतात की तू या कागदावर जेवण दे. माझे हात खराब आहेत त्यामुळे मी तुझ्या डब्याला लावत नाही. आणि मी त्यांना जेव्हा माझ्या डब्यातील जेवण देतो तेव्हा ते एवढ्या पटापट खातात की त्यांना असं वाटतं खूप दिवस जेवण मिळालं नाही. तू आज माझ्याबरोबर चल, तू स्वतः सुद्धा बघ, असे निलेश त्याच्या आईला म्हणतो. आणि त्यावर मीना काही बोलणार त्या अगोदरच राहुल मीनाचा हात पकडतो आणि तिला त्या वृद्ध बाबांजवळ घेऊन जातो. आजोबा बघा, आज मी माझ्या आईला सोबत घेऊन आलो आहे. हे घ्या, मी आज तुम्हाला डबा द्यायला विसरलो म्हणून मी तुम्हाला हे वडापाव आणले आहेत, ते तुम्ही खाऊन घ्या. आपला डबा त्या आजोबांसमोर घेऊन म्हणाला. त्यावर ते आजोबा त्याला म्हणाले, तुम्ही आहात त्याची आई, खूपच छान संस्कार केले आहे तुम्ही त्याच्यावर. त्या संस्कारामुळे तर तो रोज मला जेवण घेऊन येतो, नाहीतर मी कधीच भुकेने मरून गेलो असतो. कदाचित हा देवाच्या रूपात आला आहे. त्या वयस्कर आजोबांनी हात जोडून मीनासमोर आभार मानले. त्यावर मीना म्हणाली, हे सर्व तर ठीक आहे, परंतु ह्याला दिलेले जेवण तुम्ही खाता, मग हा तर उपाशी राहत असेल. तुम्ही ह्याचा कधी विचार केलात का? पण तुम्ही त्याचा डबा खाता, पण त्याचा मुल मुलगा दिवसभर उपाशी राहतो. तेव्हा मुलगा म्हणतो, आई, मी उपाशी राहत नाही, मी माझ्या मित्रांच्या डब्यातील खातो. आई, जर मी माझा डबा खाल्ला नाही तर माझे मित्र आहेत, तू आहेस मला जेवायला द्यायला, पण मी जर या आजोबांना दिले नाही तर ते उपाशी राहतील, त्यांना कोणीही देणार नाही.
तो यांना जेवण देईल, त्यामुळे त्यांना काही बोलू नकोस, असे निलेश आपल्या आईला सांगतो. तेव्हा लगेचच ते आजोबा म्हणतात, मला माफ कर मुली, माझ्यामुळे यांनी दिलेले जेवण मी पटकन खाऊन घेतो, जणू काही त्यांच्यावर तुटून पडतो. पण आजपर्यंत मला ही गोष्ट लक्षात आली नाही की मी घे येणे ह्याने आणलेले जेवण खातो याचा अर्थ तो उपाशी राहत असेल. पण आजपासून पुढे मी कधीच ह्याचा डबा घेणार नाही असा मी तुला शब्द देतो. त्या आजोबांनी डोळ्यात पाणी आणून मीनाची माफी मागितली. तरीसुद्धा रागात मीना म्हणाली, कृपा करून माझ्या मुलापासून दूर राहा. चल निलेश इथून, आणि यापुढे खबरदार कधी यांच्या आसपास आलास तर मी तुझं नाव तुझ्या बाबांना सांगेन. तर मग तुला माहितीच आहे बाबा कसे आहेत ते, तुझे पार्कमध्ये खेळायला जाणे बंद करतील. मीना निलेशला खेचतच घरी घेऊन गेली. काही दिवस निघून जातात. निलेश लांबूनच त्या आजोबांना बघत असायचा, परंतु तो त्यांच्याजवळ जात नव्हता. ते आजोबासुद्धा त्यांची नजर निलेशपासून चोरत असत आणि त्याला पाहून ते न पाहिल्यासारखे करत होते. पण निलेश दुरूनच त्या आजोबांना भीक मागताना पाहत असतो आणि त्यांना कोणीही भीक देत नाही हे जेव्हा तो पाहतो तेव्हा त्याला खूपच वाईट वाटतं. परंतु आपल्या आई-बाबांच्या भीतीमुळे त्यांच्याजवळ तो जात नाही. एक दिवस अचानक निलेशच्या स्कूलमधून मीनाला फोन येतो. निलेशची मॅडम फोनवरच मीनाला सांगते की निलेशला एक म्हातारे आजोबा पळवून घेऊन जाण्याचा प्रयत्न करत होते. आम्ही त्या आजोबांना पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. तुम्ही लवकर पोलीस स्टेशनमध्ये या. मीना खूप घाबरून जाते आणि धावत पळत पोलीस स्टेशनमध्ये येते. निलेश उभा होता आणि जेलमध्ये ते आजोबा होते. मीनाची तब्येत मीनाची नजर आजोबांकडे पाहतच होती. तेवढ्यात निलेशची टीचर म्हणाली, मॅडम, निलेशला पळून घेऊन जाण्याचा प्रयत्न करत होते, परंतु आमच्या वॉचमनने त्यांना पकडले. मीना लगेच निलेशकडे पाहते आणि मग त्या आजोबाजवळ जात म्हणते, मला पहिल्यापासूनच माहीत होते की तुझ्या मनात असेच काहीतरी चालू असेल. उपाशी राहण्याचे नाटक करून माझ्या मुलासोबत मैत्री वाढवून त्याला तुमच्यासोबत घेऊन जाण्याचा प्लॅन होता. पण जेव्हा मी तुमच्या तेव्हा जबरदस्ती याला घेऊन जाऊ लागलास. अरे बिचारा माझा मुलगा तर स्वतःचे जेवण तुला देत होता आणि स्वतः उपाशी राहत होता. पण त्याला काय माहिती की या जगात असे सुद्धा घाणेरडे लोक आहेत. ते वयस्कर आजोबा रडत म्हणत होते की मी काहीच केले नाही, परंतु त्याचे कोणीही काही ऐकत नव्हते आणि कोणी त्यांच्यावर विश्वास ठेवत नव सुद्धा नव्हते. मीना त्या आजोबांना ऐकून आल्या मीना आजोबांना त्या भेटून आल्यानंतर निलेशला मिठी मारते आणि म्हणते, पाहिलंस ना बाळा, ज्याला तो आजोबा म्हणत होतास आणि जेवण देत होतास, पाहिलेस त्यांनीच काय केले. म्हणूनच मी तुला त्यांच्यापासून दूर राहायला सांगत होते.
बाळा, तू खूप साधा आहेस कारण तू अजून लहान आहेस, परंतु आजपासून कोणाबरोबरही बोलू नकोस किंवा मैत्री करू नकोस. तेव्हा निलेश म्हणतो, आई, आजोबा वाईट नाहीत, त्यांनी तर माझा जीव वाचवला आहे. मी तर ही गोष्ट मॅडमला सुद्धा सांगितली, परंतु कोणीही माझे ऐकले नाही. निलेश रडतच हे सर्व बोलत होता. मग निलेशने पुढे जे काही झाले ते सर्व सांगून सांगितले. त्या ऐकून सर्वांनाच खूप मोठा धक्का बसला. आई, मी लंच टाईममध्ये स्कूलच्या गेटमधून पाहिले तर आजोबा पडून होते. तेव्हा मला वाटले की यांना कोणी खायला दिले नाही, त्यामुळे कदाचित ते आजारी पडले असतील. मी पाहिले तर गेटवर वॉचमन काकासुद्धा नव्हते. तेव्हा मी विचार केला, गुपचूप आपण आपला डबा त्यांना देऊन येऊया. आता तर तेथे कोणीच नाही, त्यामुळे कुणालाच काही समजणार नाही. हा विचार करून मी निघालो. मी आजोबांना आवाज देऊन त्यांच्याकडे धावत जात होतो आणि रस्ता ओलांडण्याचा प्रयत्न करत होतो. तेवढ्यातच आजोबांनी माझा आवाज ऐकला. तेव्हा ते पटकन उठले आणि माझ्याकडे धावत येऊन मला उचलून घेतले आणि धावतच रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला गेले आणि मला ते ओरडू लागले, ते तू धावत परत कुठे येत होतास? तेव्हा मला फास्ट येणार येणाऱ्या बसची धडक बसणार होती, पण अगदी योग्य वेळेत आजोबांना आजोबा धावत आले आणि त्यांनी माझा जीव वाचवला. हे दृश्य तेथील आजूबाजूचे लोक पाहत होते. ते आरडाओरडा करू लागले. तेवढ्यात वॉचमन काकासुद्धा तिथे आले आणि त्यांनी कोणताही विचार न करता माझ्या मॅडमला आणि पोलिसांना सांगितले की हे मला पळून नेण्याचा प्रयत्न करत होते. निलेशचे हे बोलणे ऐकून तेथील सर्वजण आपली मान खाली घालून उभे होते. तेव्हा मीना टीचरला म्हणते, वा, चुकी तुमची आणि वॉचमनची आहे आणि सर्व आरोप तुम्ही या आजोबांवर लावलेत. वॉचमन असताना सुद्धा एक छोटा मुलगा स्कूलच्या गेटबाहेर रस्त्यातच येतो कसा? आणि तुम्ही लोक त्याला किडनॅपर म्हणत आहात. जर आज माझ्या मुलाला काही झाले असते तर मग काय झाले असते? ज्याला मी गुन्हेगार समजत होती तो तर देवदूत निघाला. मीनाने पोलिसांना विनंती केली की सर, या आजोबांना बाहेर काढा. मीनाच्या सांगण्यावरून पोलिसांनी सुद्धा आजोबांना लगेच बाहेर काढले. तेव्हा मीना त्या आजोबांना म्हणते, बाबा, मला माफ करा, जे तुम्हाला एक लहान मुलाने ओळखले परंतु आम्ही नाही ओळखू शकलो. उद्यापासून एक वेगळा डब्बा मी तुमच्यासाठी पाठवीन. पण बाबा, एक गोष्ट सांगा की तुम्ही किती दिवसापासून इथे आहात? म्हणजे तुमचे घर कुठे आहे? कुटुंब नाही का तुम्हाला? मग तुमचे जीवन कसे चालते? मुली, हे सर्व माझे नशीब आहे. घर, कुटुंब हे सर्व काही आहे तरीसुद्धा मी इथे आहे. म्हातारपणात माणसाला त्याचे शरीर आणि कुटुंब दोन्ही त्यांची साथ सोडतात, परंतु माणूस जगणे तर सोडत नाही ना. म्हातारपण भले त्या शारीरिकदृष्ट्या कमजोर बनते. माणूस भले कितीही म्हातारा होऊ दे, भूक तर त्याला लागतेच ना. एवढे समजा की परिस्थितीला सामोरे जाण्याचे निश्चय केला आहे.
बस आता शेवटचे दिवस घालवत आहे. येतो आता मुली. निलेशच्या डोक्यावर हात ठेवत आजोबा म्हणतात, हा अजून छोटा आहे, त्यामुळे ह्याच्यावर व्यवस्थित लक्ष दे. एवढे बोलून आजोबा तिथून निघून जातात. इकडे घरी जाऊन मीना आजची पूर्ण गोष्ट आपल्या नवऱ्याला म्हणजे समीरला सांगते. तेव्हा समीर म्हणतो, एवढे सर्व झाले आणि तू मला आत्ता सांगतेस? त्याच वेळी मला हे सर्व सांगणे तुला गरजेचे वाटले नाही का? उद्या मी सर्वात अगोदर निलेशच्या स्कूलमध्ये जातो आणि त्या वयस्कर आजोबांना भेटून येतो आणि त्यांच्या स्कूलवर केस टाकतो. ते लोक एवढे चुकीचे कसे वागू शकतात मुलांवर? त्यांना लक्ष देता येत नाही का? दुसऱ्या दिवशी समीर स्कूलमध्ये जाऊन खूप वाद घालतो आणि मग त्या आजोबांच्या जवळ जातो. तेव्हा तो त्यांना पाहतो तेव्हा हैराण होऊन जातो. तो त्यांच्याकडे बघत तो त्यांच्याकडे बघतच राहतो. तेव्हा मीना म्हणते, काय झाले, तुम्ही काही बोलत का नाही? हेच आजोबा आहेत ज्यांनी आपल्या मुलाचा जीव वाचवला. सागर म्हणतो, धन्यवाद आजोबा. एवढे बोलून तो म्हणतो, चल मीना, मला खूप महत्त्वाचे काम आहे. पण तुम्ही तर म्हणाला होतात की तुम्हाला त्या आजोबांबरोबर खूप काही गोष्टी बोलायच्या आहेत, कारण त्यांनी खूप मोठे काम केले आहे. त्यांच्या बदल्यात फक्त धन्यवाद, असे मीना म्हणाली. तेव्हा रागात साग समीर म्हण सागर म्हणतो, मग मी काय करावे असे तुला वाटते? डोकं टेकू का? यांनी खूप मोठे काम केले आहे. हे घे पाच हजार रुपये दे त्यांना, आता तरी चल, असे समीर बोलतो आणि समीर त्यांच्या कारमध्ये जाऊन बसतो. कारमध्ये गेल्यानंतर मीना सागर समीरला म्हणते, काय झाले आहे तुम्हाला? तुम्ही कधीच तुम्ही तर काय म्हणाला होतात की मला त्या माणसाला भेटून त्याचे आभार मानायचे आहेत. मला तर वाटले तुम्ही तर त्यांच्याविषयी काही विचार कराल, पण तुम्ही तर त्यांच्याबरोबर नीट बोललेसुद्धा नाही. त्यांना पैसे देऊन निघून आलात. मीना, अशा लोकांना पैशाशिवाय दुसरे काही दिसत नाही. त्याने माझ्या मुलाला वाचवले, त्याच्या बदल्यात मी त्यांना पैसे दिले. झाला हिशोब बरोबर. आता बस, ह्याच्यापेक्षा त्यांना डोक्यावर चढून घेण्याची काही गरज नाही. साग समीर हडबडून आपली नजर जोरात म्हणा त्यावर मीना म्हणाला मीनाला म्हणाला. तेव्हा मीना त्याला म्हणाली, मी तर विचार केला होता की आपलं दुकान आहे आणि तो असंच रिकामा आहे, जर तिथे त्यांची राहण्याची सोय केली तर त्यांनासुद्धा राहण्यासाठी छत मिळेल आणि आपल्याला घरासाठी राखण करायला वॉचमनसुद्धा होईल. ते म्हणत होते की त्यांच्या मुलांनी त्यांना बेवारस म्हणून सोडून दिले आहे. माहीत नाही कशी मुले आहेत, वेडी झाली आहेत का? असेच कोणातरी अनोळखी माणसाला घरी घेऊन येता का कोणी? जास्त प्रेम दाखवण्याची काही गरज नाही. त्याला पैसे तर दिलेत ना?
समीर रागातच म्हणाला. तेव्हा अगदी शांत स्वरात मीना म्हणाली, मी कोणत्याही अनोळखी माणसांना घरी घेऊन येत नाही. ते तर निलेशचे आजोबा आहेत. मग त्यांचा तर हक्क आहेच ना आपल्याबरोबरच राहण्याचा. अगं निलेश अजून लहान आहे. त्याने कोणाला आजोबा म्हटले तर लगेच कोण आजोबा होत नाही. आणि आपल्या घरी घेऊन यायचे का? कोणती गोष्ट बोलत आहेस तुम्ही ना? सागर रागातच म्हणाला. हो, विचित्र गोष्ट तर मी बोलतच आहे, पण त्याहून विचित्र हे आहे की तुम्ही असे अनोळखी बनण्याचे नाटक करत आहात. तुम्हाला माहीत आहे की मी आज तुम्हाला मुद्दामच इथे काय घेऊन आली? कारण मला सर्व काही समजले आहे. हे आजोबा दुसरे तिसरे कोणी नसून तुमचे वडील आहेत. हे जेव्हा मीना म्हणाली तेव्हा ते ऐकून सा समीर जर जणू तो घाबरूनच गेला आणि घाबरून म्हणाला, तुला असे तुला कसे माहीत झाले? आणि तसेही तो म्हातारा माझा बाप नाही आहे. मी खूप वेळा तुला सांगितले आहे की माझे आई बाबा मी लहान असतानाच वारले आहेत. हे ऐकून मीनाला खूप राग आला आणि ती रागातच भडकून म्हणाली, लाज नाही वाटत खोटे बोलताना? आज काय होणार आहे खोटं बोलून? कारण एक दिवस निलेश जेव्हा त्यांच्याविषयी बोलत होता तेव्हा मी त्यांना जाऊन भेटली. त्याचवेळी मी त्यांना त्यांच्या घराविषयी विचारले होते तेव्हा त्यांनी मला सांगितले होते की आपल्या मुलाबरोबर गावी राहत होतो. तुमच्यासाठी त्यांनी बाहेर जाऊन मजुरी मेहनत केली. त्यांनी बायको आजारी त्यांची बायको आजारी असायची तेव्हा तुमच्यासाठी घरी येऊन जेवण बनवायचे. तुम्हाला चांगले शिक्षण दिले आणि मग पुढे तुम्ही नोकरीसाठी बाहेर गेलात, पण तुम्ही परत गावी कधीच गेला नाहीत. काही महिने वाट पाहिल्यानंतर ते तुम्हाला शोधत शहरात गेले आणि खूप फिरल्यानंतर त्यांनी तुम्हाला शोधले सुद्धा, परंतु तुम्ही त्यांना सोबत ठेवण्यासाठी नकार दिला आणि त्यांना तुम्ही रस्त्यातच सोडून दिलं. एवढे स्वार्थी कसे होऊ शकतं कोणी? आपल्या वडिलांना रस्त्यावर कोणी सोडून देईल का? तुम्हीच असे स्वतः वागलात तर तुम्ही आपल्या मुलाला काय शिकवणार? मला तर असे वाटते की देवाने जाणून बुजून निलेशची आजोबांबरोबर ओळख करून दिली असावी, कारण तुम्ही तुमची चूक सुधारावी म्हणून. त्यावर समीर आश्चर्यचकित होऊन म्हणाला, हे बाबा माझे आहेत, तुला कसं काय माहीत? जेव्हा मी त्यांच्याकडून त्यांच्या जीवनाची कहाणी ऐकत होते तेवढ्यात तुमचा फोन आला आणि माझ्या फोनवर तुमचा फो फोटो होता. फोटो त्या बाबांनी पाहिला. मग ते म्हण मला म्हणाले, मुली हा कोण आहे? तेव्हा मी त्यांना सांग म्हणाले की बाबा हे निलेशचे वडील आहेत, म्हणजेच माझे मिस्टर आहेत. पण तुम्ही असे का विचारत आहात बाबा?
तुम्ही यांना ओळखता का? बाळा, हाच तर माझा मुलगा आहे समीर, असे सांगत बाबा जोरजोरात रडू लागले. पण त्यांचे अश्रू तुमच्यासाठी नव्हते, ते यासाठी रडत होते की देवाने एक दिवस त्यांना तुमच्यापासून दूर केले होते आणि आज त्यांची त्यांच्या नातवासोबत भेट घडवून दिली होती. नियतीसुद्धा खूप मोठा विचित्र खेळ खेळते. ज्या मुलाने मला आज असे एकट्याला मरण्यासाठी सोडून दिले, आज त्याच मुलाने मला उपाशी मरण्यापासून वाचवले. मुली, तू इथून निघून जा, समीरला ते आवडणार नाही, असे ते आजोबा म्हणाले. नाही बाबा, आज मी तुमची हिस्ट्री ऐकल्याशिवाय इथून कुठेही जाऊ शकत नाही आणि तुम्हाला तुमच्या नातवाची शपथ आहे. आजोबा, प्लीज मला काय झालं ते खरं खरं सांगा. तेव्हा आजोबांनी मला सगळे सांगायला सुरुवात केली. सुनबाई, मी खूप गरीब होतो. माझ्याकडे खूप जास्त जमीन जुमला नव्हता, घरदारही नव्हतं. त्या जमिनीमध्ये जे धान्य उगवायचं असायचे त्यामध्ये पूर्ण कुटुंबाचे पोट भरत नव्हते. म्हणूनच दिवाकररावांना दुसऱ्यांच्या शेतीत काम करायला जावं लागत होतं आणि शांताबाईसुद्धा दुसऱ्यांच्या घरी जाऊन काम करत असायच्या. परंतु त्या जास्त दिवस दिवाकरराव सोबत राहू शकल्या नाहीत. लवकरच त्या देवाघरी निघून गेल्या. एकट्या दिवाकररावांनी आपल्या मुलाला आईचे आणि बापांचे दोघांचेही प्रेम दिले आणि ते जास्तीत जास्त कष्ट करू लागले. का तर आपल्या मुलाचे पालनपोषण चांगल्या प्रकारे व्हावे. तर आपला मुलगा खूप हुशार होता अभ्यासात, म्हणून त्यांनी जास्तीत जास्त शिक्षण घ्यावे आणि शिकून तो खूप मोठा साहेब व्हावा अशी त्यांची इच्छा होती. तेव्हा दिवाकर रावांकडे पैशांची कमी होती, म्हणून त्यांनी लोकांकडून उधार पैसे घेऊन मुलांचे शिक्षण पूर्ण करण्याचा निर्णय घेतला. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर समीर शहरात निघून गेला आणि त्यांना वाटले की शिक्षण पूर्ण झाल्यावर सा समीर कामाला लागला की आपल्या आमच्या की गरिबी दूर होईल. त्यामुळे त्याचे वडील खूपच मेहनत करायला लागले. हा विचार करून दिवाकरराव जास्तीत जास्त कष्ट करत होते. एक दिवस गावात येऊन त्यांच्या मुलाने बातमी दिली की तो सी ए झाला आहे. ही बातमी ऐकून दिवाकररावांचा आनंद गगनात मावत नव्हता. त्या आनंदात अक्षरशः ते रडू लागले. एवढ्या वर्षाने का होईना त्यांच्या मेहनतीला फळ आले असे त्यांना वाटत होते. दिवाकरराव यांचे स्वप्न होते ते आता पूर्ण झाले होते. ही बातमी पूर्ण गावात पसरली होती. त्यातील सर्व लोक त्यांचा अभिनंदन करण्यासाठी दिवाकरराव यांच्या घरी येऊ लागले. उत्सवासारखं वातावरण त्यांच्या घरात निर्माण झालं होतं. जाताना मुलाने सांगितलं होतं की मी प्रत्येक महिन्यात तुम्हाला पैसे पाठवीन. आता तुम्हाला कुठे काम करण्याची गरज नाही.
पूर्ण आयुष्य तुम्ही खूप मेहनत केली, आता तुम्ही आराम करा. दिवाकरराव खूपच खुश होते. आता ते कामावर सुद्धा जात नव्हते व तो जे पैसे पाठवत होता त्यांच्यावरच त्यांचे चालले होते. त्यामुळे ते अजूनच खुश होते. परंतु काही महिन्यांनी पैसे येणे बंद झाले तेव्हा त्यांना काही समजत नव्हते की पैसे अचानक बंद कसे झा काय झाले. चिठ्ठी लिहिणे आणि फोन करणे सुद्धा बंद केले होते. एकदा दिवाकरराव यांच्या मनात आले की आपण शहरात जाऊन आपल्या मुलाला भेटूया. मुलाने येण्यास मनाई केली होती. त्यांनी सांगितले होते की बाबा, तुम्ही शहरात येऊ नका, मी जेव्हा येईल तेव्हा मी तुम्हाला घेऊन जाईन. परंतु कितीतरी महिने झाले मुलाची चिठ्ठी आली नाही, त्याचा फोन देखील आला नाही. प्रत्येक महिन्याला वडिलांना तो तीन हजार रुपये पाठवून द्यायचा. खूप दिवस झाले तरी पैसे देखील आले नव्हते. पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन पुन्हा परत यायचे. आता घरात खायला देखील काहीच उरले नव्हते. तेव्हा त्यांच्या शरीरात देखील कमकुवत झाले होते की आपण काही कष्ट करून कमवू शकू. त्यांच्याकडे काही ताकदसुद्धा राहिली नव्हती आणि एवढ्या वयात कामावर सुद्धा कोण ठेवेल. जेव्हा काम करायचे वय होते तेव्हा खूप मेहनत केली. घरी येऊन लोक बोलून कामावर घेऊन जात होते. कारण दिवाकरराव कोणतेही काम करण्यासाठी कधीही कोणाला नाही म्हणत नव्हते. कितीही मेहनतीचे आणि अवघड काम असले तरी ते काम करत होते. त्यांचे कष्ट आणि इमानदारी याची चर्चा पूर्ण गावामध्ये सुद्धा होत होती. गावातील सर्वजण त्यांच्याकडे सन्मानाने पाहत होते. जेव्हापासून त्यांचा मुलगा सी ए झाला तेव्हापासून तर सर्व गावात त्यांना खूप मान होता. कोणीही भेटलं तरी त्यांची हालचाल आणि त्यांना नमस्कार केल्याशिवाय पुढे जात नव्हते. एवढा मान पाहून त्यांची छाती अभिमानाने फुलून यायची. परंतु एक दिवस त्यांच्या मनाने त्यांचे ऐकले नाही आणि ते मुलाला शोधण्यासाठी शहरात निघाले. इथे आल्यानंतर त्यांनी आपल्या मुलाचा खूप ठिकाणी शोध घेतला, परंतु तो मुलगा काही त्यांना सापडला नाही. असे उपाशी आणि बिना पैशाचे किती दिवस ते शोध घेणार होते. त्यामुळे त्या या शाळेसमोर येऊन बसले. तेव्हा या शाळेत समोरील दुकानवाले त्यांना कधीकधी काही द्यायचे. निलेश त्यांना भेटला, डबा घेऊन जायचा. तुम्हाला लाज नाही वाटली का तुमच्या बापासोबत असं वागताना? मग मीना पुढे रागातच समीरला म्हणाली, जर तुम्ही त्यांना घरी घेऊन आले नाहीत तर मी तुमच्यासोबत कोणतेही नाते ठेवणार नाही. समीर मीनाच्या बोलण्याने खूप घाबरून जातो, कारण मीनाच्या बाबांना बाबांचा व्यवसायसुद्धा समीर सांभाळत होता. त्यांच्याकडे असलेले संपत्ती ही सर्व काही मीनाचीच होती. जर मीना आपल्याला सोडून गेली तर आपल्याकडे काहीच संपत्ती उरणार नाही, कारण सी एची नोकरीसुद्धा त्याला तिच्या वडिलांच्या वशिल्यामुळेच मिळाली होती. आता त्याला अशी भीती वाटत होती की मीनासुद्धा आपल्याला सोडून जाते की काय, म्हणून तो लगेच मीनाला म्हणतो, ठीक आहे, उद्या आपण जाऊन त्या आजोबांना आपल्या घरी घेऊन येऊ. हे ऐकून मीना खूप खुश होते आणि दुसऱ्या दिवशी ते तिघेही आजोबांना घरी घेऊन येण्यासाठी जातात. निलेश आज खूप खुश होता, कारण आजोबा म्हणून हाक मारत असायचा ते खरंच त्याचे आजोबा होते. जेव्हा ते तिघेही त्या जागेवर पोहोचतात तेव्हा तिथे आजोबा नव्हते. तेव्हा समीर मीनाला म्हणतो, कुठे गेले बाबा? मीना, काही चमत्कार तर झाला नाही ना? आता आपण कसे आणि कुठे शोधायचे त्या आजोबांना? हे देवा, मला एक संधी तर द्यायची माझी चूक सुधारण्याची. तुम्ही शांत बसा, ही तुमची चूक नाही, ही माझी चूक आहे. मीना रागातच म्हणाली. तुझी चूक? ती कशी काय? समीरने आश्चर्याने विचारले. हो, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. मी तुमच्याकडून सुधारण्याची अपेक्षा केली आणि विचार केला की तुम्ही तुमची चूक सुधाराल. कालच मी त्यांना जेवण घेऊन माझ्याबरोबर घेऊन घरी यायला पाहिजे होतं. मी विचार केला होता की जे काम उद्या करायचे आहे ते आजच करण्यात काय वाईट आहे. पण जेव्हा मी त्यांना घ्यायला आली तेव्हा ते तेव्हा मी पाहिले तर अगोदर तुम्ही त्यांच्याजवळ होतात आणि आपल्या ड्रायव्हरसोबत त्यांना कुठेतरी गाडीत बसवून जात पाठवून देत होतात. तेव्हाच मला समजले होते की तुम्ही कोणती तरी चाल करत आहात. म्हणूनच मी काल तुमच्याबरोबर बोलले नाही तरी तुम्ही एक दिवस पुढे बाबांना घरी आणण्यासाठी लेट केलं. शेवटी मी आपल्या ड्रायव्हरकडून सगळी माहिती काढून घेतली. तुम्ही अशा प्रकारे बाबांना कोणत्या तरी आश्रमात सोडून यायला सांगितले होते. मी त्या आश्रमाचा पत्तासुद्धा शोधून काढला आणि घेऊन आली बाबांना. तुम्हाला थोडीसुद्धा लाज वाटत नाही का? मला जर हे अगोदरच माहिती असतं तर मी तुमच्याबरोबर लग्नच केलं नसतं. मला वाटत होते की तुमची तुम्ही एक चांगला सज्जन माणूस आहात. मी विचार करत होते की तुम्ही सी ए आहात. माझ्याकडे कोणत्याच गोष्टीची कमी नव्हती की मी सी एच्या मागे लागावं. महालासारखा घरात राहून तुम्ही हे सुद्धा विसरून गेला आहात की माणुसकीसुद्धा एक गोष्ट आहे. जर तुम्ही ही गोष्ट माझ्या आईबाबांना आणि मला सांगितली असती तर आम्ही मोठ्या अभिमानाने तुमचा स्वीकार केला असता. एका मुलीसाठी तुम्ही तुमच्या म्हाताऱ्या आईबाबांना विसरलात आणि त्याचा त्याग केलात. कोणावर प्रेम करणे चांगली गोष्ट आहे, परंतु प्रेमासाठी अशा गोष्टी करणे हे चांगले नाही. अरे, प्रेम तर माणसाला त्या करायला त्याग करायला शिकवते, आपल्या माणसांचा त्याग नाही.
एक गोष्ट कान उघडून ऐका, आता हे माझे बाबा आहेत आणि आता इथून पुढे तुम्ही माझे कोणीही लागत नाही. जो माणूस आपल्या वडिलांबरोबर असा वागू शकतो तो कधीही कोणासोबतही कसाही वागू शकतो. आतापर्यंत तुमचा आणि माझा आतापासून तुमचा आणि माझा काहीही संबंध नाही. आता जा आणि तुमचे पुढचे आयुष्य रस्त्यावर घालवा. म्हणजे एका बापाचे कष्ट आणि त्याला होणारा त्रास तुम्हाला नक्की समजेल. मीनाचे हे बोलणे ऐकताच समीरला खूप वाईट वाटले आणि तो मीनाला म्हणाला, मला माफ कर. मला माझ्या गरिबीची खूप चीड येत होती आणि माझ्या बाबांना पाहून मला माझ्या बाबांचा खूप राग यायचा आणि आमच्या गरिबीची आठवण यायची, म्हणून मी हे सर्व काही केले होते. पण मी आता तुला शब्द देतो की यापुढे मी असं काही वागणार नाही. मीना म्हणाली मीना म्हणाली, गरिबीची चीड? जो माणूस आज श्रीमंत आहे तो कधी कधी गरीब राहिला असेल, पण मेहनत करून आजपर्यंत पोचला आहे. तुमच्यासारख्या शॉर्टकटमधून नाही. तुम्ही स्वतः मेहनत नाही करत आणि ज्यांनी मेहनत करून मॉल मोलमजुरीने करून तुम्हाला लहानाचे मोठे केले त्यांच्यासोबत असे वागलात. तुम्ही फक्त पैशांवर प्रेम करता आणि अशा माणसांसाठी माझ्या घरात बिलकुल जागा नाही. मीना असे बोलून तिथून निघून गेली. तर इकडे समीर डोक्यावर हात देऊन बसला आणि आपल्या येणाऱ्या वाईट दिवसांचा विचार करू लागला. मीनाने जसं वादा केला होता तसेच तिने केलं. तिने आपल्या बाबांना म्हणजे आपल्या सासऱ्यांना आपल्याजवळ ठेवले, ते सुद्धा पूर्ण सन्मानासहित, आणि इकडे समीर बरोबरचे सर्व नातं तोडलं. समीर आता इकडे तिकडे भटकू लागला, कारण त्याच्याकडे आता राहण्यासाठी जागा नव्हती. तो दिवस रात्र मीनाची माफी मागत होता, परंतु मीनाने त्याचे एकही सुद्धा ऐकून घेतले नाही. मग एक दिवस समीरने बाबा समीरचे बाबा म्हणाले, मुली, आता माझ्या आयुष्यातील किती दिवस बाकी राहिले आहेत? जे माझ्यासोबत घडले ते माझ्या नशिबात होते. त्याची शिक्षा आता माझ्या नातवाला देऊ नको, मुलाला देऊ नकोस. त्याला आईबाबांचे दोघांचेही प्रेम हवे आहे. तो अजून खूप लहान आहे. त्याला माझ्यासाठी त्याच्या बाबांपासून वेगळं करू नकोस. मला माहीत आहे कितीही कठीण आहे एकट्याने जीवन जगणे. मला नाही वाटत की ते जे की जे दुःख मी सहन केले त्याची थोडी तरी झळ माझ्या तुमच्या तुम्हा लोकांना लागावी. दिवाकर रावांच्या सांगण्यानंतर मीना समीरला घरी येण्याची परवानगी देते. समीर घरी आल्यानंतर आपल्या बाबांच्या पाया पडून जोरजोरात रडून त्यांची माफी मागतो. बाबा, मला माफ करा, माझी खूप मोठी चूक झाली. आजपासून तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही. तुमच्या आमच्या हिश तुमच्या आमच्या खिशाचा सर्व आनंद मिळेल. फक्त एक संधी द्या आपल्या मुलाला. मुलाच्या डोळ्यांमधले पश्चातापाचे अश्रू पाहिल्यानंतर दिवाकररावांनी त्याला माफ केले आणि आपल्या नातवाला आणि मुलाला आपल्या हृदयाजवळ घेतले. हे दृश्य पाहिल्यानंतर मीनाच्या डोळ्यात पाणी आले. कारण कोणत्या स्त्रीला आपला संसार मोडलेला चांगला वाटतो, परंतु संसार चालत असताना त्यामध्ये कोणतीही चुकीची गोष्ट घडत असेल तर ती गोष्ट कोणत्याही स्त्रीला मान्य नसते. तर मग तुम्हाला मीनाने शिकवले तर मग तुम्हाला मीनाने नव शिकवलेले नवऱ्याला धडा आणि भीक मागणाऱ्या सासऱ्यांना मिळवून दिलेला न्याय तुम्हाला कसा वाटला आणि तुम्हाला आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.